खोतवाडी-तारदाळ परिसरातील जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा, नऊ जण ताब्यात, दोन लाखांचा मुद्देमाल जप्त. खोतवाडी-तारदाळ परिसरातील एका घरात सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलिसांनी छापा टाकत नऊ जणांना ताब्यात घेतले. या कारवाईत पोलिसांनी एकूण दोन लाख सतरा हजार एकशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून यात रोख रक्कम, मोबाईल हँडसेट आणि मोटारसायकलचा समावेश आहे. मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवारी सायंकाळी तारदाळ नाका ते तारदाळकडे जाणाऱ्या रस्त्यावर असलेल्या रामदेव किराणा स्टोअर्सच्या बाजूस आकाश मळके यांच्या घरात पोलिसांनी छापा टाकला. यावेळी आकाश राजेश मळके राहणार खोतमळा तारदाळ, विनायक शिवाजी तोडकर राहणार जयभीमनगर इचलकरंजी, सलीम सिकंदर मुल्लानी राहणार भारतमाता हाऊसिंग सोसायटी इचलकरंजी, काशिम शिराज अरब राहणार दत्तनगर शहापूर, हुसेन लतीफ शेख राहणार पाण्याची टाकी शहापूर, करण श्याम मचले राहणार गौरीशंकरनगर तारदाळ, अविनाश मनोहर कुल्हार राहणार सांगली रोड इचलकरंजी, सैफान सलीम शेख राहणार लक्ष्मीनगर तारदाळ आणि रमजान मुर्तजा मुल्ला राहणार आझादनगर तारदाळ हे सर्वजण तीन पाणी जुगार खेळताना आढळले. या कारवाईत पोलिसांनी चौदा हजार एकशे पन्नास रुपये रोख, त्रेचाळीस हजार किमतीचे सात मोबाईल हँडसेट आणि एक लाख साठ हजार किमतीच्या तीन मोटारसायकली असा एकूण दोन लाख सतरा हजार एकशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या प्रकरणी पोलीस नाईक विजय शामराव मगदुम यांनी शहापूर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. दरम्यान खोतवाडी परिसरात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेल्या जुगार अड्ड्यांबाबत चर्चा होती. या छाप्यामुळे अवैध व्यावसायिकांचे धाबे दणाणले आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.